हां हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर लवकरच नवरात्र सुरू होत असून प्रत्येकाच्या घरात घटस्थापना केली जाते. तर काही घरांमध्ये घटस्थापना न करता अखंड दिवा लावला जातो. तसेच प्रत्येक घरात देवी आईच्या कुलदेवतेच्या वेगवेगळ्या सेवा केल्या जातात. तर प्रत्येक स्त्री पुरुष देवीची मनोभावे पूजा व सेवा करत असतो. तर या गोष्टी करत असताना आपल्या हातून कळत किंवा न कळत काही चुका घडत असतात, ज्यामुळे या केलेल्या सेवेचे व व्रताचे फळ आपल्याला मिळत नाही. तर या नऊ दिवसात आपल्याला कोणत्या गोष्टी चुकूनही करायच्या नाहीत, कारण या शारदीय नवरात्रीच्या काळात देवी आई आपल्या घरात सूक्ष्म रूपात वास करत असे असे म्हटले जाते. त्यामुळे आपल्याला या गोष्टी चुकूनही करायच्या नाहीत. तसेच आपल्याला या दिवसात या नियमांचे पालन करणे अतिशय महत्त्वाचे आहे, कारण आपल्या सेवेमुळे भक्तीमुळे देवी आई त्यांच्या जीवनात सुख, शांती व समृद्धी देते. जर तुम्ही या नियमांचे पालन केले तर तुम्ही केलेल्या व्रताचे तुम्हाला नक्कीच फळ मिळेल व तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. नवरात्र म्हणजे आदिशक्तीच्या उपासनेचा दिवस. या नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजेच अश्विन शुक्ल प्रतिपदा या दिवशी घटस्थापना केली जाते. प्रत्येकजण आपल्या आपापल्या परंपरेनुसार पद्धतीनुसार घटस्थापना करतात आणि आपण सर्वजण या काळात यथाशक्ती व यथाभक्तीने देवी आईची सेवा व उपासना करत असतो. मग यामध्ये उपवास असतील किंवा दुर्गा सप्तशती पाठ असेल, कन्यापूजन असेल, होम हवन इत्यादी गोष्टी असतील. तसेच या काळात अखंड दिव्याची स्थापना असेल, देवीच्या नऊ रूपांची पूजा असेल व नऊ नैवेद्य असेल किंवा नऊ माळी असतील, तर या सेवा आपण करत असतो. त्यामुळे या नवरात्रीच्या काळात आपल्याला चुकूनही काळे वस्त्र परिधान करायचे नाही, कारण आपल्या हिंदू धर्मात कोणतीही पूजा करताना काळे वस्त्र वर्ज्य सांगितले आहे. तर या काळात आपली सेवा सतत चालू असते, त्यामुळे या काळात आपण काळा रंग घालू नये. तर या नऊ दिवसात नऊ रंग सांगितले आहेत, तुम्ही ते रंग परिधान करू शकता. तर या काळात देवी आई सूक्ष्म रूपात आपल्या घरात वास करत असते, त्यामुळे या काळात चुकूनही आपल्या घरात भांडण तंटा होता कामा नये. शिवीगाळ तसेच वादविवाद, शिवाशाप या गोष्टी टाळाव्यात. अशा गोष्टी चुकूनही आपण घरामध्ये करू नये. आपल्या घरातील वातावरण मंगलमय व शुद्ध ठेवावे. नकारात्मक विचार व नकारात्मक लोकांपासून दूर राहावे. खोटे बोलू नये, खोटे सांगू नये. तर उलट या काळात आपले मन आपल्या देवीच्या सेवेत घालवावे, नामस्मरणात घालवावे, याने काहीतरी चांगलेच होईल. त्यामुळे अशा गोष्टी करणे टाळावे. याने आपण आपल्या मनावर नियंत्रण ठेवू शकतो व आपले मन चांगल्या कामात लावू शकतो.
तिसरी गोष्ट म्हणजे आपल्या घरात किंवा दारात एखादी प्राणी म्हणजेच कुत्री, मांजर, गाय आली तर त्यांना काहीतरी खायला द्यावे किंवा एखादा व्यक्ती किंवा भिक्षुक आला तर त्यांना देखील काहीतरी दान धर्म करावा. एखादी सुवासिनी स्त्री आली असेल, एखादी कन्या आली जरी आली असेल तरी तिला देखील रिकाम्या हाताने पाठवू नये. तुम्ही त्यांना चहा, पाणी, दूध, फळ किंवा काही खायला द्यावे किंवा हातावर थोडी साखर तरी द्यावी. तर या काळात सर्वत्र देवी असते व ती कोणत्या रूपात आपल्या घरी येईल हे सांगता येत नाही. त्यामुळे आपल्या घरून कोणालाही रिकाम्या हाताने जाऊ देऊ नये. सुवासिनी स्त्री आल्या तर त्यांना हळदी कुंकू लावून पाठवावे. तसेच या काळात नखे कापू नये, दाढी करू नये, केस कापू नये. या गोष्टी तुम्ही नवरात्रीच्या काळा आधीच कराव्यात. त्यामुळे नवरात्री त्या नवरात्रीत तुम्हाला या गोष्टी करण्याची गरज भासत नाही. या नऊ दिवसाच्या काळात जर घरातील स्त्रीला मासिक धर्म आला तर तुम्ही कोणालाही कोणाला तरी घरातली पूजा करायला सांगावी. ज्या स्त्रीला मासिक धर्म आला असेल त्यांनी कोठेही स्पर्श करू नये. त्यांनी पाच दिवस संपूर्ण पाळावेत. त्यांच्या काही सेवा वगैरे असतील तर त्यांनी त्या चार दिवस पूर्ण झाल्यानंतरच करावी. त्यात मग दुर्गा सप्तशती पारायण असेल तर ते पाच दिवस पूर्ण झाल्यानंतरच सुरू करावे. त्यानं त्यानंतरचा नियम म्हणजे या काळात सात्विक भोजन करावे. तर या काळात आपल्याला सात्विक गोष्टी खायच्या आहेत, प्यायच्या आहेत. मांसाहार, मद्यपान, धूम्रपान या काळात चुकूनही करू नये. तर बऱ्याच ठिकाणी कांदा लसूणसुद्धा वर्ज्य केला जातो. तामसी पदार्थाचे सेवन या काळात करू नये. ज्यांचा उपवास असेल किंवा नसेल म्हणजेच घरातील प्रत्येक व्यक्तीनेच या गोष्टी पाळाव्यात. सात्विक व हलका आहार या काळात करावा. तर या काळात आपण अखंड दिवा लावलेला असतो, त्यामुळे घराला कुलूप लावून कोठेही जाऊ नये. जर तुम्हाला जावेच लागले तर तुम्ही रात्री आपल्या घरी परत यावे, कारण मग आपण हे अखंड दिवा लावलेला असतो, त्यातील तेल वगैरे संपले किंवा दिव्याला काजळी चढते तर ती काजळी काढावी लागते, नाहीतर कोणत्या ना कोणत्या कारणाने दिवा विझतो, त्यामुळे मनाला रुखरुख राहते. त्यामुळे तुम्ही घरी असणे गरजेचे आहे व देवी आई आपल्या घरात सूक्ष्म रूपात वास करत असते, मग कुलूप लावून जाणे चुकीचे आहे. त्यामुळे जर तुम्हाला गरज असेल तरच तुम्ही बाहेर पडावे किंवा कोणाला तरी घरी ठेवून जावे. शक्य नसेल तर तुम्ही संध्याकाळी तरी आपल्या घरी मुक्कामाला परत यावे. तर बरेच जण या काळात नऊ दिवसांच्या काळात चप्पल वापरत नाहीत, म्हणजेच चामड्यांचा वापर करणे या काळात बरेच जण टाळतात. तसेच गादीवर झोपत नाही. तर या गोष्टी ज्यांच्या त्यांच्या श्रद्धेचा प्रश्न आहे. तर ज्यांना जमेल त्यांनी करावे, ज्यांना नाही जमत त्यांनी करू नये. तर या काळात निर्मळ मनाने प्रामाणिकपणाने उपवास व सेवा कराव्यात. मनाला संयमात ठेवावे. श्रद्धेने केलेले कोणतेही व्रत उत्तम मानले गेले आहे, कारण देव हा भक्तीचा भुकेला असतो. त्यामुळे यथाशक्ती यथाभक्तीने करायचे आहे. कोणीही या काळात महिलेचा अनादर व अपमान करू नये.
तसे तर कधीच या गोष्टी करू नये, पण या नऊ दिवसात विशेष काळजी घ्यावी, कारण या काळात स्त्रीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. त्यामुळे या काळात महिलेचा आदर करावा व तिचा सन्मान करावा. तसेच या काळात ब्रह्मचर्याचे पालन करावे. तसेच या काळात सात्विकता व पावित्र्य राखले गेले पाहिजे याची काळजी घ्यावी. नवरात्रीच्या काळात आपल्याला घट हलवायचे नसतात, ते दसऱ्याच्याच दिवशी हलवले जातात. त्यामुळे घट हलवू नये. तर घटाला पाणी आपण आवश्यकतेनुसारच टाकावे. घटातील धान्य जेवढे चांगले उगवेल तेवढेच आपल्या घराची भरभराट होईल, शेतातील धान्य भरेल अशी मान्यता आहे. तसेच पुढचा नियम म्हणजे आपण या काळात कन्यापूजन करतो, त्यासाठी ज्या कन्या आपण बोलावणार आहोत त्या एक ते सात वर्षापर्यंतच्या असाव्यात. म्हणजे ज्यांना अजून मासिक पाळी आली नसेल अशा कन्या कन्यापूजनाला बोलवाव्यात. तर या सगळ्या गोष्टी अगदी साध्या सोप्या आहेत, परंतु या कळत न कळत आपल्या हातून घडतात, ज्यामुळे आपण केलेल्या सेवेचे किंवा व्रताचे फळ आपल्याला मिळत नाही. परंतु या गोष्टी आपण पाळल्या तर तुम्ही केलेल्या सेवेचे व व्रताचे संपूर्ण फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. चला तर मग मी ते व्हिडिओचा एंड करते. तुम्हालाही माहिती कशी वाटली, माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर व अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Shree ganeshay या आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.